सोलापुरातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं आहे. कुंभमेळ्याच्या निमित्ताने प्रयागराज येथे गेल्यानंतर हृदयविकाराचा धक्का आल्याची प्राथमिक माहिती आहे. महेश कोठे हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सोलापुरातील दिग्गज नेते आहेत. नुकतीच त्यांनी सोलापूर उत्तर विधानसभा निवडणूक लढवली होती. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचं वयाच्या 55व्या वर्षी निधन झाल्यानं सोलापूरमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. महेश कोठे यांनी यंदाच्या विधानसभेत सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. महेश कोठे यांचे सोलापूर शहराच्या राजकारणात मोठे प्राबल्य होते. सोलापूर महानगरपालिकेचे महापौर, विरोधी पक्ष नेते, सभागृह नेते अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या आहेत. तर काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार गट अशा विविध पक्षात महेश कोठे यांचा प्रवास राहिला. महेश कोठे हे सोलापूरचे सर्वात तरुण महापौर अशी ओळख होती. राजकारणातील आणि समाजकारणातील दिग्गज नाव म्हणून त्यांची ओळख होती. सोलापूरमध्ये शोकाकुल वातावरण निर्माण झालं आहे. महेश कोठे यांनी 2021 मध्ये शिवसेना पक्षाला जय महाराष्ट्र करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तेव्हापासून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत होते. राष्ट्रवादीतील फुटीनंतर महेश कोठे शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र सोलापूर उत्तर मतदारसंघातून महेश कोठे हे विजय देशमुख यांच्याकडून पराभूत झाले होते. महेश कोठे यांनी 4 ते 5 वेळा विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यांना मात्र अपयश आलं होतं. महानगरपालिकेच्या राजकारणात त्यांचं वर्चस्व होतं. महेश कोठे यांचे पुतणे देवेंद्र कोठे हे सध्या आमदार आहेत. महेश कोठे यांचे 14 ते 15 नगरसेवक सोलापूरमधून निवडून यायचे. सर्वात तरुण महापौर म्हणून ओळख असलेले महेश कोठे यांचं निधन झाल्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा हळहळ व्यक्त करीत आहे.